हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण या कथामालेतली बावीसावी कथा पाहत आहोत. ही कथा आहे वृंदावन येथील श्री ग्वारिया बाबा यांची. या कथेचा एक भाग आपण पाहिला आहे. त्या भागाच्या शेवटी आपण असं बघितलं की श्रीकृष्णावरती रुसून ग्वारिया बाबांनी त्याचं भजनपूजन करणं स्वतः तर सोडून दिलंच, पण ते त्याची भक्ती करणाऱ्या बाकीच्या लोकांना सुद्धा बहकवू लागले. ह्या दोन्हीही गोष्टी श्रीकृष्णाला सहन न होणाऱ्याच होत्या. त्यामुळं आता श्रीकृष्णाला या ग्वारिया बाबांची भेट घेणं हे क्रमप्राप्त होतं. श्रीकृष्णाची भक्ती जरी सोडली होती तरी वृंदावनचा परिसर बाबांनी सोडला नव्हता. ज्या वृंदावनात ते श्रीकृष्णाला भेटण्यासाठी रात्रंदिवस भटकत होते, त्याच वृंदावनामध्ये आता श्रीकृष्णाला विसरण्यासाठी ते इतस्ततः भटकत होते. एक दिवस गोधुलीच्या वेळेला असेच रमतगमत रमणरेतीमधून बाबा निघाले होते. अचानक त्यांना समोरून एक मोठा गायींचा कळप येताना दिसला. त्या कळपाच्या मध्यभागी त्या गायींना सांभाळत एक जलद अशा मेघांप्रमाणे अत्यंत सुंदर कांती असलेला एक तरुण चालत येत होता. त्याची अंगकांतीची चमक एखाद्या नीलज्योतीसारखी होती आणि आपल्या ओठावरती बासुरी धरून अत्यंत दिव्य संगीत त्यावरती छेडत तो येत होता. त्या दिव्य संगीताच्या लहरींनी वायू जणू नृत्य करत होता. बाबा त्याच्याकडे एकटक पाहत उभे राहिले. तो जसा जसा जवळ आला तसं त्याचं रूप बाबांना आणखी स्पष्ट दिसू लागलं. मदमत्त अशा भुंग्याप्रमाणे काळेभोर कुरळे केस हवेवरती लहरत होते. एखाद्या कमळाच्या पाकळ्यांप्रमाणे ओठ अतिशय सुंदर होते.
एखाद्या नीलमण्याप्रमाणे किंवा नीलकम कमलाप्रमाणे सुंदर दिसणारे टपोरे डोळे, त्याच्यामध्ये एक अनोखी दिव्य अशी मस्ती भरलेली होती. गळ्यामध्ये वनमाळा रुळत होती आणि हो, त्या काळ्या कुरळ्या केसांवरती जे बांधलेलं वस्त्र होतं त्याच्यामध्ये एक घवघवीत असं मोरपीसही खवलेलं हसतं होतं. बाबा जमिनीला खिळून एकटक त्याच्याकडे पाहत होते आणि अचानक ते म्हणाले, अरे यह तो मेरा यार है. आणि बाबांच्या शरीरामधून एक आनंदाची लहर दौडत गेली. सारं अंग रोमांचित झालं आणि त्यांचा सारा अभिमान गळून पडला. त्याच्याकडे आपण डोळे वर करून पाहणारही नव्हतो, त्याला भेटणारही नव्हतो, ही आपली प्रतिज्ञा पार विसरून गेले बाबा. आणि स्तब्ध उभे राहून अश्रुपूर्ण नेत्रांनी एकटक त्याच्या अलौकिक सौंदर्याचं रसपान करीत राहिले. श्रीकृष्ण सुद्धा थोड्या अंतरावर उभा राहून आपल्या ह्या प्रिय सखाकडे एकटक पाहत होता. दोघांचीही जणू नजरा एक झाल्या होत्या. अचानक थोडंसं भानावर येऊन दोघंही पुढे झाले आवेगाने आणि एकमेकांना दोघांनी मिठी मारली. या मिठीमध्ये जणू बाबा विरघळून गेले. त्यांच्या शरीराचा कण अन कण जणू कृष्णमय झाला होता. थोड्या वेळाने दोघांनीही भानावर येऊन दोघे थोडेसे एकमेकांपासून दूर झाले. कृष्ण आपल्या सख्याकडे पाहत म्हणाला, अरे किती वेळ लावलास मला भेटायला? मी तर केव्हापासून तुला भेटण्यासाठी आसुसलो आहे आणि आत्ता आलास तू. हे सगळं श्रीकृष्ण अगदी गदगदलेल्या स्वरात म्हणाले. परंतु याच्यामध्ये त्यांची लबाडी कशी आहे पहा. ते ऐकल्यावर मात्र हा विसरलेला अभिमान परत जागा झाला आणि लटक्या रागाने बाबा म्हणाले, हं, राहू दे हं, खोटं बोलू नकोस. तुला जर मला भेटायचं असतं तर केव्हाच आला असतास तू. पण तू युवराज ना आणि मी एक साधा गवळी, तू कसं काय माझ्याजवळ येणार? असं म्हणून <clears throat> बाबा तिथून पुढे जाऊ लागले.
त्यांच्याकडे पाहात मिश्किल हसत परंतु व्याकुळ होऊन श्रीकृष्ण म्हणाले, अरे ग्वारिया, आता पुन्हा केव्हा भेटशील? तेव्हा पुढे पुढे जात ग्वारिया बाबा म्हणाले, मी कुठे जाणार आहे? मी इथेच आहे वृंदावनामध्ये. तुला जेव्हा जरूरत असेल आणि मिळण्या आणि भेटण्याची इच्छा होईल तेव्हा ये मला भेटायला. असं म्हणून खरोखरीच बाबा निघून गेले. आता मात्र इथून पुढे त्यांच्या आयुष्यात श्रीकृष्ण आणि स्वतः ते ग्वारिया बाबा यांच्या मैत्रीचा एक वेगळाच अनोखा प्रवास सुरू झाला. एक वेगळ्याच अध्यायाची सुरुवात झाली जो अतिशय हृद्य होता. श्रीकृष्ण आणि ग्वारिया बाबा यांच्या ह्याच्यानंतर अनेक प्रसंगात भेटीगाठी झाल्या. त्याच्यामध्ये कधी हास्य विनोद असे तर कधी एकमेकांना एकमेकांची खिल्ली उडवलेली असे किंवा थट्टा केलेली असे. कधी श्यामसुंदर त्यांना प्रत्यक्ष रूपात भेटत तर कधी छद्मरूपात भेटत. असेच एकदा आपल्या एका मित्राबरोबर वैराट नगरीची सहल करायला बाबा गेलेले होते. त्यांचे मित्र श्री रघुनाथ प्रसाद हे वैराट ह्या जिल्ह्याचे तहसीलदार होते. त्यामुळं त्या नगरीची सैर करायला ते त्यांना आपल्याबरोबर घेऊन गेले. तिथून येता येता रात्रीचे दहा वाजले आणि नंदग्राममध्ये ते जेव्हा आले त्यावेळेला अतिशय थकलेले होते सगळेजण. खाण्यापिण्याची आधी काही व्यवस्था केलेली नव्हती, म्हणून सर्वांनी ती जे काही घरात थोडंसं पाणी होतं ते पिऊन झोपून टाकू असं ठरवलं. थोडंसं पाणी पिऊन आणि श्रीकृष्णाचं स्मरण करून सर्वजण झोपायची तयारी करू लागले. तेवढ्यात एक छोटा बालक एक दुधाची कासंडी घेऊन आला आणि म्हणाला, बाबा, हे दूध रामकलीने तुमच्यासाठी पाठवलेलं आहे. बाबांना थोडंसं आश्चर्य वाटलं की इतक्या रात्री आणि आपण आलोय, हे लगेच ह्या रामकलीला कसं बरं कळलं? असो, असं म्हणून त्यांनी ते दूध घेतलं आणि सर्वांनी थोडं थोडं दूध पिऊन घेतलं. त्या दुधाचा जो अतिशय सुंदर असा स्वाद होता त्यांनी त्या सर्वांची तृप्ती झाली. त्या दुधाचा स्वाद काही वेगळाच होता आणि त्याचं सर्वांनाच खूप आश्चर्य वाटलं.
दुसऱ्या दिवशी स्वतःचं आन्हिक आवरल्यानंतर बाबा तो दुधाचा लोटा तिला परत देण्यासाठी म्हणून रामकलीच्या घरी गेले आणि तिला म्हणाले, हे घे मुली आपला लोटा. रात्री तू पाठवलेलं दूध फारच स्वादिष्ट होतं. रामकली एकदम आश्चर्यचकित झाली. ती म्हणाली, बाबा मी तर कधी दूध पाठवलंय तुम्हाला? मी नाही पाठवलं. मला काय ठाऊक तुम्ही आला आहात हे. आणि मग तो लोटा पाहून ती म्हणाली, हा तर लोटा मंदिरातला असावा असं वाटतंय. तेव्हा तो लोटा घेऊन बाबा मंदिराकडे गेले. मंदिराची सेवा त्यावेळेला श्री किश किशनलालजी यांच्याकडे होती. बाबांच्या हातातला लोटा बघून ते म्हणाले, अरे बाबा, तुम्ही केव्हा परत आलात आणि हा लोटा केव्हा घेऊन गेलात? मी ह्याला हुडकून हुडकून अगदी हैराण झालोय. इथे मी सगळ्यांना विचारत सुटलोय की तू कोणी लोटा बघितला का, कोणी लोटा बघितला का? काल ठाकूरांना नैवेद्य दाखवला आणि लोटा तिथेच त्या ह्याच्यामध्ये विसरून, मंदिराच्या आतमध्ये विसरून मी घरी घरी आलो. तेव्हा बाबांना त्या लोट्याचं आणि त्या दुधाचं आणि त्या दुधाच्या स्वादिष्टपणाचं रहस्य उलगडलं. मंदिरामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन अत्यंत गदगद स्वरात आपल्या श्रीकृष्ण सख्याला त्यांनी किती काय काय सांगितलं कुणास ठाऊक. अशा प्रकारे आपल्या सख्याचं प्रेम त्यांना अनुभवायला मिळत असे आणि आपल्या नटखट स्वभावाप्रमाणे श्रीकृष्णसुद्धा अशाच लीला त्यांच्याबरोबर करत असे. एकदा ग्वारिया बाबा दावलजी आणि ब्रह्मचारी श्री राधेश्यामजी ह्यांना घेऊन नंदग्राम येथील होळीचं दर्शन करण्यासाठी गेले. तेथील रासमंडलीतील लोकांना खायला घालण्यासाठी म्हणून बाबांनी चार शेर गुलाबजामुन आणि चार मोठ्या पपया खरेदी केलेल्या होत्या. ते तिथं जाऊन पोचले. त्याच वेळेला एका रासमंडलीतील दोन पात्र त्यांच्याजवळ आली, म्हणजे दोन नट त्यांच्याजवळ आले आणि त्यांना म्हणाले, बाबा खूप भूक लागलेली आहे, काहीतरी खायला द्या ना. तेव्हा बाबांनी त्या दोघांना अत्यंत प्रेमाने आपल्याजवळ बसून स्वतःच्या हाताने आपण आणलेले गुलाबजाम भरवले. एक हंडी भरून गुलाबजाम त्या दोघांनी खाल्ले आणि मग ते म्हणाले, बाबा बास आता पोट भरलं आणि आम्ही जातो. असं म्हणून बाबांची परवानगी घेऊन ते आपल्या रासमंडलीच्या ठिकाणी निघून गेले.
दुसऱ्या दिवशी बाबांनी त्याच रासमंडलीतल्या सर्वच लोकांना आपल्याकडे फराळासाठी बोलवलेलं होतं. अर्थातच त्यामध्ये ते दोघेही आलेले होते. त्यांना ओळखून बाबा म्हणाले, हे दोघं काल माझ्याकडे आलेले होते आणि त्यांना मी अगदी पोट भरून गुलाबजाम खायला घातलेले आहेत. त्यावे त्यामुळे आता तुम्हा सर्वांच्यासाठी पपई आणि गुलाबजाम असं मी देणार आहे आणि ह्या दोघांना मात्र मी फक्त पपई देणार, कारण यांच्या वाटणीचे गुलाबजाम मी त्यांना भरवलेले आहेत. त्यावेळेला आश्चर्याने ते दोघे म्हणाले, बाबा खोटं कशाला बोलताय, आम्ही काही तुमच्या इथे आलोच नाही, मग तुम्ही आम्हाला गुलाबजाम कसे भरवणार? तुम्ही आलाय हेच मुळे आम्हाला माहिती नव्हतं, मग आम्ही आलो कसे आणि आम्ही गुलाबजाम खाल्ले कधी? तेव्हा बाबांच्या बरोबर जे लोक होते ते म्हणाले की भैया खोटं कशाला बोलता बरं, आमच्या समोरच तर बाबांनी काल तुम्हाला स्वतःच्या हाताने जवळ बसवून प्रेमाने गुलाबजाम खायला घातले. त्या दोघांची ही गोष्ट ऐकल्यावरती त्या मंडलीतले जे इतर नट होते ते म्हणाले की छे छे, हे तर आमच्या बरोबरच होते दिवसभर, आम्ही तयारी करत होतो, हे कुठेच गेले नाहीत आम्हाला सोडून. त्यावेळेला बाबांना लक्षात आलं की स्वतः कृष्ण आणि बलराम हे दोघेही जण या नटांचं रूप घेऊन आपल्या हातून गुलाबजाम खाण्यासाठी आलेले होते. त्यांना प्रेमाने अतिशय भरून आलं आणि डोळ्यातून प्रेमाश्रू झरझर वाहू लागले. परंतु कुणालाही काहीही न सांगता त्यांनी पुन्हा त्या दोघांना आपल्याजवळ बसवून अतिशय प्रेमाने पहिल्यासारखेच गुलाबजामुन भरवले. अशा प्रकारे पुढेही अनेक लीला केलेल्या आहेत श्रीकृष्णांनी. आणि या ग्वारिया बाबांचा स्वभावसुद्धा मजाकिया होता, त्यामुळं त्यांच्या त्यांनीसुद्धा स्वतः बऱ्याच अशा गंमतशीर गोष्टी केलेल्या आहेत. त्या आपण पुढच्या भागामध्ये पाहू. हरिओम.